श्री सद्गुरु स्वामी समर्थ अध्याय पस्तीसावा कच देवयानी आख्यान श्रीमंतीनीची कथा श्री गणेशाय नम सिद्ध मनाला नामधारका त्यानंतर दत्त विप्राच्या पत्नीचे श्री गुरु नृसिंह सरस्वतींना आम्हाला मंत्रोपदेश देऊन कृतकत्य करा अशी प्रार्थना केली तेव्हा श्रीगुरु म्हणाले मुली स्त्रियां साठी पतीची सेवा हेच कर्तव्य हीच भक्ती हाच जीवन मंत्र त्यांना मंत्रोपदेश केल्याने विघ्न उभे राहते त्या संदर्भातील एक कथा सांगतो दैत्यगुरू शुक्राचार्यांना संजीवनी मंत्र अवगत असल्याचे देव दैत्यांच्या युद्धात दैत्यांवर विजय मिळविणे देवांना अशक्य झाले होते दैत्य फारच उन्मत झाले होते म्हणून नंदीने ध्यानमग्न शुक्राचार्यांना कैलासावर नेले शंकराने त्यांना क्षणार्थात गिळून टाकले शुक्राचार्य कित्येक दिवस शंकराच्या पोटातच होते पुढे ते शिवाच्या मूत्रमार्गाने बाहेर पडले त्यामुळे शुक्राचार्यांना भार्गव हे नाव पडले मुक्त होताच ते संजीवनी मंत्राने दैत्यांचा पुन्हा जीवन दैत्यांना पुन्हा जिवंत करू लागले त्यानंतर इंद्राने बृहस्पतींचा पुत्र कच याला ब्राह्मण कुमारांच्या रूपात संजीवनी मंत्र प्राप्त करण्यासाठी शुक्राचार्यांकडे पाठविले त्याने दैत्यगुरूंना विद्याभ्यास शिकविण्यासाठी विनंती केली कचाचे सौंदर्य पाहून शुक्राचार्यांनी शुक्राचार्यांची कन्या देवयानी त्याच्यावर आसक्त झाली तिच्या आग्रहाने शुक्राचार्यांनी कचाला शिष्य म्हणून स्वीकारले काही दिवसांनी दैत्यांना कचाचे कपट कळले त्यांनी त्याला दोनदा ठार मारले देवयानीच्या हट्टापायी शुक्राचार्यांनी कचाला जिवंत केले त्याचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी दैत्यांनी कचाला ठार मारून जाळले त्याची राख शुक्रा, शुक्राचार्यांनाच पाजली कचाला जिवंत करा अन्यथा मी प्राणत्याग करीन असे देवयानीने निर्वाणीने सांगितले कचाला जिवंत केले तर आपल्या मृत्यू निश्चित आहे असे त्यांनी कन्येला सांगितले त्यांनी नाइलाजाने देवयानीतील संजीवनी मंत्र शिकवला शुक्राचार्यांच्या पोटात असलेले कचा कचाने तो तात्काळ आत्मसात केला त्यांनी कचाला जिवंत केले तो त्याचे पोट फाडून बाहेर आला मृत झालेल्या शुक्राचार्यांना देव देवयानीने जिवंत केले दैत्यांचा त्रास नको म्हणून कच जाण्यास निघाला देवयानीने त्याच्याशी विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली पण त्याने तिला नाकारले संतापलेल्या देवयानीने त्याला हा मंत्र तुला उपयोगी पडणार नाही असा शाप दिला कच म्हणाला हा मंत्र मला उपयोगी नसला तरी देवांना उपयोगी ठरेल तुझ्या क्षत्रियाशी विवाह होईल तुझा क्षत्रियाशी विवाह होईल हा मंत्र तुला अर्थात एका स्त्रीला शिकवणे शिकवल्यामुळे तुझ्या पित्याला त्याचा उपयोग होणार नाही असे सांगून कच देवलोकी गेला शुक्र शुक्राचार्याचा मंत्र दैत्यांना कधीच उपयोगी पडला नाही दत्त विप्राची पत्नी म्हणाली गुरुदेव एकच कृपा करा माझे सौभाग्य सुरक्षित राहील आणि आमचे कल्याण होईल असे प्रभावी व्रताचरण सांगा श्री गुरु म्हणाले तुम्ही सोमवारचे शिव शिवव्रत करा दिवसभर उपवास करा प्रदोष समवी शिवाची पंचोपचारे किंवा शोपचारे पूजा करून सायंकाळी भोजन करावे स्कंद पुराणात या व्रताचे महात्म्य सांगणारी एक कथा आहे ती सांगतो आर्यव्रताचा राजा चित्रक चित्र वर्मा याची कन्या सीमतीने हिला चौ चौदाव्या वर्षी वैधव्य योग होता तिने तिने याज्ञ याज्ञव्यांनी पत्नी मैत्रे मैत्रेयी हिच्या उपदेशानुसार आपले कल्याण होण्यासाठी लहान वयातच सोमवारचे शिवरथ आचरणास प्रारंभ केला सीमंतीनी चौदा वर्षाची असताना राजाने दैवाक हवाला ठेवून इंद्रसेन राजाचा पुत्र चित्रांगद याच्याशी तिचा विवाह लावून दिला विवाहानंतर चित्रम चित्र चित्रवर्म्याने नव परिणीती दांपत्याला काही दिवस आपल्या पाशीच ठेवून घेतले एक दिवशी राजपुत्र राजपुत्र चित्रांगावर संमतीने माहेरची राहिली जलक्रीडेची यमुनेवर गेला असताना पाण्यात बुडून अश अदृश्य झाला त्याचा थांगपत्ता लागला नाही दोन्ही राज राजघराण्यांवर दुःखाची कुऱ्हाड कोसळली श्रीमंतीने अपार शोक केला सीमंतीने माहेरची माहेरीची राहिली सोमवारचे शिव्रत पूर्वीप्रमाणे दृढ श्रद्धेने आचरू लागले पुत्र निधनामुळे इंद्रसेनाचे राज्यकारभारास लक्ष नाही त्याच्या गोत्रजांनी त्याला व त्याच्या पत्नीला कैद करून सर्व राज्य बळकावले यमुनेत बुडालेल्या चित्रांगजाला नागकन्यांनी तक्षकाकडे नेले तो शिवभक्त आहे हे कळता तक्षकाने त्याचा सन्मान केला तीन वर्ष आपल्याकडेच ठेवून घेतले यग मग दिव्य भेटवस्तू व अमोघ शस्त्रास्त्रे देऊन त्याला निरोप दिला आपल्या एका पुत्राला त्याच्या बरोर धाडले आश्वरूढ चित्रगंध पाण्यातून उसळी घेऊन बाहेर आला तो सोमवार तो सोमवार होता सीमंतीने स्नानासाठी नदीवर आली होती विधवेच्या वेशात असूनही चित्रागंधाने तिला ओळखले पण त्याच्या तेजस्वी स्वरूपामुळे तिने त्याला ओळखले नाही त्याने तिची चौकशी केली तिच्याकडून आपल्या राज्यातील वर्तमान ऐकून तो मनोमन चिडला चिडला होता तीन दिवसांनी मी दोघांचे दोघांची भेट घडवितो असे सांगून तो निघून गेला तक्षकांच्या पुत्राने राजसभेला जाऊन स्वतःचा परिचय दिला चित्रा चित्रगंधाला शरण जा त्याचे राज्य त्याला परत द्या अन्यथा व्यर्थ प्राणस मुक्ताल असे सर्वांना स्पष्ट बजावले त्यामुळे भयभीत झालेल्या चित्रागंधाच्या गोत्रजनांनी इंद्रसेनाला व त्याच्या राणीला बंधनमुक्त करून पुन्हा राजसिंहासनावर बसविले तक्षक पुत्राने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला त्यांना चित्रागंधाचा ब्रिटिश नेले आपल्या पुत्राला सुखरूप पाहून त्यांना परवानंद झाला मग चित्रागंध आर्यवर्तास वर्त, आला त्याला जिवंत पाहून चित्रवर्मा आणि सिमंतीचे आनंद गगनात मावेना राजाने चित्रागंधा व सीमंतीने याचा पुन्हा विवाह लावला तक्षक पुत्र स्वगृही परतला मग त्या दोघांनी पुष्कळ वर्ष राज्य केले